नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न राज्यातील नव्हे तर देशातील शेतकऱ्यांच्या मनात आहे. परंतु याचे उत्तर अद्याप काही मिळाले नाही. केंद्र सरकारकडून 20वा हप्ता कधी जमा करण्यात येणार आहे याबद्दलची अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. या PM किसान योजनेआडून शेतकऱ्यांसोबत सायबर क्राईम हा मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकऱ्यांना काही मेसेजेस पाठवले जात आहे आणि त्यामधूनच शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे. हा ऑनलाईन फ्रॉड सुरू आहे. आता यापासून शेतकऱ्यांनी कसे सावध राहायचे या संदर्भातील PM किसान निधी योजने जे काही ट्विटर हँडल आहे त्यावर एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. एक सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ही सूचना नेमकी काय आहे, हे प्रकरण नेमकी काय आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की PM किसान योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल असे भाकीत केले जात होते. त्यानंतर पंतप्रधान विदेश दौऱ्याचाही याला अडथळा होत आहे असे अपडेट सुद्धा आपण घेतले आहे. आणि त्यानंतर असे सांगितले जात होते की 13 जुलै नंतरही हा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, परंतु 20वा हप्ता हा काही जमा झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात काही संभ्रम निर्माण झाले आहे आणि या संभ्रमाचा फायदा घेऊन काही भुरटे चोर हे आता ऑनलाईन पद्धतीने आता शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी तयार झाले आहेत. तर होतंय काय, राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना या PM किसान निधी योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर काही मेसेजेस पाठवले जात आहे आणि त्यातील लिंकवर क्लिक करा असे सांगण्यात येत आहे. त्यात सांगितले जात आहे लिंकवर जाऊन eKYC करायचे आहे. अर्थात ती लिंक खोट्या आहेत, चुकीच्या आहेत, त्यावरून सायबर क्राईम घडवले जात आहे. त्यामधून शेतकऱ्यांचे बँक अकाउंट खाली केले जात आहे. त्यामुळे याचा धोका लक्षात घेऊन PM Kisan Samman Nidhi योजनेच्या ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून PM किसान निधी योजनेच्या संदर्भात केंद्र शासनाने माहिती दिली आहे. काय सूचना दिल्या आहेत, काय सावधानतेचा इशारा दिला आहे, यामध्ये काय सांगण्यात आले आहे ते आपण स्क्रीनवर पाहूया. शेतकऱ्यांनी सतर्क आणि सुरक्षित राहावे, कारण काही खोट्या अफवा या पसरवल्या जात आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन फसवणूक होत आहे. PM किसानच्या नावावर सोशल मीडियावर काही खोट्या बातम्या आणि मेसेजेस पसरवून शेतकऱ्यांना फसवले जात आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्काचे आणि मेहनतीचे पैसे हे लुबाडून घेतले जात आहे. त्यामुळे केंद्र सरकारने एक सूचना शेतकऱ्यांसाठी जारी केली आहे. PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरच याबद्दलची अधिकृत माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे इतर जे काही मेसेजेस जे येत आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, अशी सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेची अधिकृत माहिती त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर आणि ट्विटर हँडलवर मिळणार आहे. त्यामुळे सोशल मीडियावर जे काही चुकीच्या किंवा खोट्या बातम्या आहेत किंवा खोट्या लिंक्स पाठवल्या जात आहेत, त्यावर विश्वास ठेवू नका, असे केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती. पीएम किसान योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो कधी जमा होणार याबद्दलची अजूनपर्यंत अधिकृत माहिती सांगण्यात आलेली नाही आणि जे काही तुम्हाला मेसेजेस किंवा लिंक्स येतील त्यावरती तुम्ही क्लिक करायचं नाही, असं केंद्र शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. ही महत्त्वाची माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.